The Daily Update News.
यवतमाळ नगर परिषदेतील टेंडर प्रक्रियेतील अपारदर्शकतेविरोधात शहर काँग्रेसचं उपोषण मागे. यवतमाळ नगर परिषदेच्या जैवखनन बायो मायनिंग प्रकल्पातील टेंडर प्रक्रियेतील कथित अपारदर्शकतेविरोधात शहर काँग्रेस कमिटीने दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबरपासून आमरण उपोषण सुरू केले होते. हे उपोषण शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख यांच्या नेतृत्वात झाले. प्रमुख मागण्या यामध्ये घंटागाडी कचरा संकलन व नाली सफाई टेंडर रद्द करणे, अग्निशमन विभागीय कार्यालयाच्या बांधकामाचं टेंडर नवीन मंडळ स्थापन झाल्यावर पारदर्शक पद्धतीने राबवणे, तसेच खराब रस्त्यांची त्वरित दुरुस्ती करणे. प्रशासनाकडून आश्वासने. दिनांक तीस ऑक्टोबर रोजी पालकमंत्री माननीय संजय राठोड आणि आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत जिल्हाधिकारी माननीय विकास मीना यांनी घनकचरा व्यवस्थापनाचे टेंडर रद्द केल्याचे जाहीर केले. इतर टेंडरना मुदतवाढ देऊन त्यातील गुंतागुंतीच्या अटीशर्ती वगळून नवीन पारदर्शक टेंडर काढले जातील असा स्पष्ट आश्वासन देण्यात आले. मुख्याधिकारी शुभम क्यातमवार यांनी शहरातील खराब रस्त्यांची तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रफुल्ल व्यवहारे यांनी भुयारी गटारीमुळे खराब झालेल्या रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याचं लेखी आश्वासन दिले. तर उपोषण समाप्ती वरील आश्वासने आणि मुख्याधिकारी शुभम क्यातमवार यांच्याकडनं लेखी हमी मिळाल्यानंतर आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या हस्ते नारळ पाणी देऊन दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.